स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आहे गुरुवार. त्याच्यानंतरला मग दुसरा गुरुवार पण म्हणजे करायचं नव्हतं आणि मग ती तिसरं असं म्हणजे माझ्यासोबत असं कधी काय होईल म्हणून नंतरला मग डॉक्टरांनी मला सांगितलं की तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आहे गुरुवार. तर आज आहे गुरुवार, तर आज आहे स्वामींचा वार. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात मी स्वामींपासून करते. तर आजचा दिवस हा तुमचा छान असा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा विषय जो आहे तो खूप खास आहे, माझ्यासाठी खूप खास आहे आणि अनुभवी आहे. तो तुमच्याशी मला शेअर करायचा वाटला म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मला स्वामींपासून काय अनुभव मिळाला, म्हणजे स्वामी सेवेतून मला काय अनुभव मिळवला मिळाला आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे खरंच आपण बोलतो, स्वामी सांगतात अशक्य ही शक्य होतं, म्हणजे जी अशक्य गोष्ट असते ते कधी ना कधी शक्य होते, फक्त प्रयत्न हे केले पाहिजे. तर तसंच काहीतरी झालेलं आहे. तर ते काय झालेलं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याच्या आधी व्हिडिओला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ जो आहे तो लास्टपर्यंत हा खूप हा इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि खरंच म्हणजे जे मी अनुभवलं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. असं काही नाही की मी असंच मनाने सांगते, असं काही नाही, कारण का आत्तापर्यंत मला प्रचिती ही कधी आली नव्हती आणि ती स्वामी सेवेतून मला आलेली आहे आणि खूप म्हणजे खूप स्वामींचे मी आभार मानत आहे. तर टॉपिक काय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन महिन्यापूर्वी नोव्हेंबरमध्ये माझ्या म्हणजे नो दोन तीन महिन्यापूर्वी, नोव्हेंबरच्या आधी मला दोन तीन महिन्यापूर्वी माझ्या पोटात खूप दुखत होतं. खूप म्हणजे खूप मला ते दुखायचं आणि म्हणजे कंटिन्यू असं दुखत नव्हतं, थोडं थोडं दुखायचं आणि नंतरला राहून जायचं, दुखायचं राहायचं. पण मला असं वाटायचं की आपण नाही का काम वगैरे करतो, बायकांचं कसं असतं पटकन काहीतरी उचलायचं जड वस्तू किंवा काय करायचं, तर ते तर मला असं वाटलं की त्याच्यामुळे कदाचित दुखत असावं म्हणून मी एवढं लक्ष नाही दिलं. त्याच्यानंतरला परत एके दिवशी एक दिवस असा आला की मला असं इतकं भयानक दुखावं लाग दुखायला लागलं ते की मला सहन होत नव्हतं, इतकं दुखायला लागलं. तर मग ती रात्र जी आहे ती माझ्यासाठी एक बोलतात ना एकदम अशी भयानक रात्र होती माझ्यासाठी ती रात्र. म्हणजे म्हणजे सहन म्हणजे मी असं काही फक्त मला पुढं काही सगळं अंधार दिसत होता, इतकं भयानक होतं ती रात्र माझ्यासाठी. तर मी एक नंतरला मी डॉक्टरांकडे गेले दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या तो रात्र मी पूर्ण अशीच काढली. त्याच्यानं गरम पाण्याच्या पिशवीने शेकवलं वगैरे पोटाला, ते ती रात्र मी अशीच काढली. त्याच्यानंतरला मग दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांनी आमच्या डॉक्टरांकडे, फॅमिली डॉक्टर, तर त्यांनी मला सांगितलं की एक सोनोग्राफी करा तुम्ही, कारण का त्यांना पहिलं मी सांगितलं होतं माझ्या पोटात मध्ये मध्ये दुखतंय. त्यांनी पहिल्यांदा मला मेडिसिन वगैरे दिल्या होत्या, पण त्याचं काही मला म्हणजे मेडिसिन खाल्लं ना तेवढं पुरतं राहायचं. तर मग डॉक्टर मला बोलले की तुम्ही सोनोग्राफी करा. तर मग मी सोनोग्राफी केली. तर त्याच्यामध्ये असं निदान झालं की माझ्या जे उजव्या साईडला जे आहे तर माझ्या पिशवीला गाठ आहे. तर गाठ आहे असं समजलं तर मी खूप घाबरले, खूप टेन्शनमध्ये आले की आता ही कसली गाठ आहे, काय आहे, कसं होणार, म्हणजे ती बरी होईल की नाही. म्हणजे खूप डॉक्टरांनी म्हणजे सांगितलं असं काही हे नसतं वगैरे. तर ती तीन ते चार सेंटीमीटर इतकी गाठ होती, अशी मोठी गाठ होती आहे असं सांगितलं. तर मग मला त्यांनी एक गायनोकॉलॉजिस्ट म्हणजे लेडीज डॉक्टरांचा एक नंबर दिला. तर मग त्यांनी मला तिकडं पाठवलं. तर मी तिकडे गेल्यानंतरला डॉक्टरांनी मला सगळं विचारलं, म्हणजे आणि मला थायरॉईडसुद्धा आहे. तर मग डॉक्टरांनी मला विचारलं सगळं काही, तुमचे म्हणजे पिरियड्स वगैरे सगळं विचारलं, कसं काय असेल. तर मी सगळं सांगितलं त्यांना माझ्याबद्दल. तर मग त्यांनी सांगितलं की ही जी गाठ आहे ती पाण्याची गाठ आहे, तर ती मोस्टली म्हणजे असती सगळ्यांमध्ये, पण कोणाकोणाची कशी ती जे दिसून येते म्हणजे उद्भवली जाते, कोणाची नाही. तर पाण्याची गाठ आहे ती काही घाबरण्यासारखं काही नाही. तर डॉक्टर बोलले की ह्या तीन महिन्याच्या ज्या मी टॅबलेट देते त्या टॅबलेट तू घे, आणि जर त्या टॅबलेटनी जर नाहीच ती विरघळली तर मग आपल्याला त्याचं ऑपरेशन करावं लागेल. आता अजून मला टेन्शन आलं की आता जर ती विरघळली तर ठीक, आणि नाही विरघळली तर आता ऑपरेशन म्हणजे किती खर्च हे ते खूप म्हणजे सर्वसामान्यासाठी ह्या खूप मोठी गोष्ट असते की म्हणजे पैसे कुठून आणायचे, कुठून जमा करायचे, म्हणजे ऑपरेशन म्हणजे खूप काही हे असतं. असं मला असं वाटलं नव्हतं की ती कधी असं म्हणजे माझ्यासोबत असं कधी काही होईल म्हणून. नंतरला मग डॉक्टरांनी मला सांगितलं की तीन महिने तीन महिन्यानंतरला आपण परत एकदा सोनोग्राफी करू. तर मग मी तीन मै नंतरला मी डिसेंबरमध्ये जेव्हा मार्गशीर्ष गुरुवार चालू होते तेव्हा मी असं म्हणजे एक मनात आलं, मला एक माझी मैत्रीण होती, ती मला बोलली की तू गुरुवार कर, एकवीस गुरुवारचं व्रत कर. तर मला खूप दिवसापासून माझ्या मनात होतं, पण ते असं म्हणजे बोलतात ना, एक त्याला वेळ यावा लागते किंवा मनातून असं हे वाटायला लागतं. तर मग मी तो पहिल्या गुरुवारी माझे आजोबा गेले, त्याच्यानंतरला मग दुसरा गुरुवार पण म्हणजे करायचं नव्हतं. आणि मग ते तिसरा गुरुवार जे आहे तर तिसऱ्या गुरुवारी मी ठरवलं की आता आपल्याला म्हणजे गुरुवारचं उद हे पण करायचं होतं, मला घट बसवायचं होतं. आणि म्हटलं चला आता आपण बसू, म्हणजे आपण आता करूया, स्वामींच्या काय मनात आहे ते आपल्याला कळायला पाहिजे. कारण का आपण सेव म्हणजे बोलतात ना, स्वामी बोलतात थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे तुम्ही म्हणजे मेहनत कोणती गोष्ट केल्याने ना कधी ना कधीतरी तुम्हाला त्याचं फळ मिळतं असं आहे. तर मग मी मनात निश्चय केलं की हा आता मला करायचं आहे, तर मी केलं, म्हणजे सुरुवात केली. त्या तिसऱ्या गुरुवारपासून मी से सेम स्वामी सेवेला सुरुवात केली. तर मी स्वामींना एवढंच सांगितलं की माझ्याकडून जेवढं होईल ना तेवढं मी पूर्ण तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेल. कारण का कसं आहे, आम्ही तिघंच राहतो, त्याच्यामुळं मुलीला शाळेत सोडणं आणणं सगळं तिचं व्यव म्हणजे करणं पण सुद्धा सगळं मलाच करावं लागतं. तर माझ्याकडून जेवढी झाली तेवढी मी स्वामींची सेवा करते आहे आणि अजूनही पुढे करत राहणार आहे. कारण का स्वामींमुळे आज मी याच्यातून ह्या संकटातून बाहेर आलेली आहे. त्याच्यामुळे खरंच स्वामी स्वामींची स्वामी सेवेमध्ये ना खरंच काही ना काहीतरी प्रचिती ही मिळतेच. तर नंतरला मी तीन महिने म्हणजे मी आता जानेवारीमध्ये सोनोग्राफी केली. कारण का मी ऑक्टो ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये मला डॉक्टरांनी सांगितलं होतं असं, तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तीन महिने मी टॅबलेट खाल्ल्या. तर मग मी तीन महिने म्हणजे जानेवारीमध्ये मी सोनोग्राफी केली. तर सोनोग्राफी तोपर्यंत माझं तीन महिने पोट नाही दुखलं, कारण का मला टॅबलेट चालू होत्या. डॉक्टरने मला खूप पथ्य वगैरे पण सांगितलं होतं करायला, ते पण मी पाळलं खूप. आणि मला प्रवास वगैरे करायला नव्हता सांगितला जास्त, असं म्हणजे खड्डे बिड्डे वगैरे असं म्हणजे जास्त बाईकवरती वगैरे प्रवास नव्हता करायला सांगितला, तर मी नाही केला तो. आणि त्याच्यानंतरला मी आता सोनोग्राफी केली, तर त्याच्यामध्ये म्हणजे डॉक्टरनी सांगितलं, मला एक मनात भीती होती का म्हणजे वाढली आहे का कमी झाली आहे, वाढली आहे का कमी झाली. मी फक्त सोनोग्राफी करायला गेले आणि तेव्हासुद्धा फक्त स्वामींचं नाव घेत होते की स्वामी महाराज हे जे काय आहे ते संकट ओढवलेलं आहे माझ्यावर, ते तुम्ही दूर करा, म्हणजे एवढंच बोलत होते फक्त, बाकी काहीच नाही. तर मी तीन ते आता आता माझा हा जो होता, जेव्हा मी सोनोग्राफी केली तेव्हासुद्धा म हा चौथा गुरुवार म्हणजे माझा होता, त्यातल्या मधला एक दोन गुरुवार माझे म्हणजे असे हे गेले, म्हणजे एक गुरुवार माझा असा गेला की म्हणजे काही घरामध्ये प्रॉब्लेम वगैरे अशा आले असताना आपल्याला ते करायचं नसतं, तर त्याच्यामध्ये गेला. त्याच्यानंतरला मग मी हे चौथ्या गुरुवारी मी सोनोग्राफी केली आणि मला सोनोग्राफीमध्ये हे कळालं की तुमची जी गाठ आहे ती गाठ पूर्णपणे वितळून गेलेली आहे, म्हणजे पूर्ण गेलेली आहे, ती नाहीशी झालेली आहे. तर इतकं भारी वाटलं ना, तेव्हाच मी स्वामींना मनात बोलले, स्वामी खरंच तुम्ही आहात, कुठून ना कुठून तरी कोणत्या तरी कोणत्या रूपात आहात, पण तुम्ही आहात. म्हणजे ही मला स्वामींचा असा चमत्कार होऊ शकतो ह्याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास बसला. म्हणजे असं म्हणजे मनात भीती होती होती की आता आपल्याला हे करावं लागतं की काय, म्हणजे ऑपरेशन वगैरे करावं लागते की काय, पण बोलतात ना चमत्कार, हा चमत्कार कधी ना कधी होतो, पण तो स्वामी सेवेमुळे झाला असं मला माझ्या म्हणजे मनात हे असं एक दुखदुख होती की धाकधूक होती की काय होईल काय होईल, पण स्वामींनी माझं म्हणजे माझ्या मनातली जी मी त्यांना प्रार्थना केली होती मनापासून ती त्यांनी ऐकली आणि माझं जे माझ्यावर आलेलं जे संकट आहे ते दूर केलेलं आहे. तर खरंच स्वामींना मी मनापासून स्वामींचे मनपूर्वक आभार मानते आणि असे तुमची से कृपा माझ्यावरती राहू द्या, माझ्या परिवारावरती आणि सगळ्यांवरती तुमची अशी सेवा कृपा आशीर्वाद सगळ्यांवरती राहू द्या. तर आता तुम्ही बोलाल फक्त मनातलं सांगते का, तसं काही नाही. तर मी सोनोग्राफी केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते, कारण का मला असं मी आतापर्यंत जे आहे माझं तेच मी सांगते, त्याच्यामुळं मी असं काही खोटं वगैरे सांगत नाही. ते तुम्हाला मी दाखवते सुद्धा, मी सोनोग्राफी केलेली पहिली गाठ आणि त्याच्यानंतरची गाठ, तर पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये उलटं दिसेल कदाचित. तर ह्या जे सोनोग्राफी ही पहिली होती माझी, ही पहिली सोनोग्राफी होती. तर ह्याच्यामध्ये पाहू शकता इथं गाठ दाखवली होती, अशी गाठ होती, ही याची पाहू शकता गाठ होती. तर आता ही पहिली जी सोनोग्राफी आहे आणि आत्ताची मी केलेली आहे ती तुम्हाला मी दाखवते.
तर आत्ताची ही सोनोग्राफी आहे, पाहू शकता याच्यात कुठंच गाठ नाही, पूर्ण ती रप्चर झालेली आहे, पाहू शकता. पूर्ण गाठ जी आहे ती पूर्ण रप्चर म्हणजे पूर्ण वितळून गेलेली आहे. तर अशी आहे माझी स्वामींमुळं हा घडलेला चमत्कार किंवा त्यांचा बोलतो ना आपण सेवा आपण त्यांची जेवढी मनापासून करू तेवढं खरंच म्हणजे केलं ना तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच कधी ना कधी भेटतं. फक्त वेळ लागतो आणि आपण त्या त्याच्यासाठी वेळ दिला पण पाहिजे. असं नाही की आज आज खाल्लं तर उद्या, आज तूप खाल्लं तर उद्या रूप येतं, असं नाही. थोडं का ना त्याला वेळ द्यावा लागतो, कोणत्याही गोष्टीला वेळ हा द्यावा लागतो. तर खरंच तुम्ही सुद्धा आहे ना स्वामी स्वामी सेवा करून नक्की पहा, तुम्हाला सुद्धा तुमचे जे काही अडचण प्रॉब्लेम जे काही अडीअडचणी असेल काही तुमच्या म्हणजे आयुष्यात प्रत्येकाच्या घरात असतात काही ना काहीतरी, तर नक्कीच दु स्वामी जे आहेत ते नक्कीच तुमचे प्रश्न किंवा काय संकट असेल तुमच्यावरती ते नक्कीच दूर करतील. फक्त मनापासून स्वामींना हाक मारा बस, बाकी काहीच नाही. मी अनुभवले म्हणून मी माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, बाकी काही असं नाही की वेगळं काही सांगण्यासाठी केलेलं नाही. तर हेच मला सांगायचं होतं की माझ्याबरोबर काय घडलेलं आहे आणि तुमच्याबरोबर सुद्धा असं छान छान घडू शकतं, हेच मला सांगायचं आहे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर इथंच मी आता व्हिडिओला स्टॉप करते आणि व्हिडिओ इथंच बंद करते. चला बाय बाय. पाहू शकता आजसुद्धा आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. तर पाहू शकता माझी आता पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, ग्रंथ वगैरे वाचून झालेलं आहे सगळं माझं. तर पाहू शकता शा स्वामी स्वामी चरित्र सारामृत वाचते मी. तर आता माझे पाच गुरुवार झालेले आहे, आज माझा सहावा गुरुवार होता. तर मला अकरा गुरुवार करायचे आहेत आणि मला नक्कीच मला स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे. माझे अकरा गुरु अकरा गुरुवार जे आहेत अकरा गुरुवार ते माझ्याकडून सहकुशीने करून घेतील आणि त्यांचा आशीर्वाद असल्यावरती कुठलेही संकट येणार नाही अशी मला खात्री आहे आता त्यांच्याबद्दल. तर चला बाय बाय.